कॉलेजमध्ये शायनिंग मारताना घालायचे गॉगल, कॉलेजमध्ये शायनिंग मारताना घालायचे गॉगल, राव आहेत माझ्यासाठी पागल. आयलाइनर लावला की मुली दिसतात छान, आयलाइनर लावला की मुली दिसतात छान, राव नेहमी माझा मेकअप करतात घाण.
आवाज ऐकू येत नाही तर करा साफ कान. आवाज ऐकू येत नाही तर करा साफ कान. रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान.
रुपयाचा लोटा सोन्याची झारी, रुपयाचा लोटा सोन्याची झारी, असली काळी सावळी तरी बायको माझी प्यारी. सरकारी नोकरी म्हणून पडली माझ्या गळ्यात, सरकारी नोकरी म्हणून पडली माझ्या गळ्यात, बायकोला घेऊन जातो आता आमच्या मळ्यात. राव आणि माझा संसार होईल सुखकर, राव आणि माझा संसार होईल सुखकर, जेव्हा मी चिरेन भाजी आणि ते लावतील कुकर. कोकणात जाताना गाडीत बसतात खूप हादरे, कोकणात जाताना गाडीत बसतात खूप हादरे, रावांचे नाव घेते आहेत खूप पादरे.
सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले. रावांच्या सहवासात भाग्य माझे हसले.
चांदीच्या ताटाला चंदनाचा वेढा, चांदीच्या ताटाला चंदनाचा वेढा, मी आहे म्हैस तर तो आहे रेडा. काम नाही येत होते नेहमी गडबड, काम नाही येत होते नेहमी गडबड, बायको करते नुसती फुकटची बडबड. कामाला जाताना लावते नेहमी लायनर, कामाला जाताना नेहमी लावते लायनर, माझी बायको आहे खूप शायनर. गच्चीवर गच्ची सिमेंटची गच्ची, माझी बायको आहे मोठी लुच्ची. साजूक तुपात नाजूक चमचा, विठाबांचे नाव घेते आशीर्वाद असू दे तुमचा. पूजेच्या साहित्यात उदबत्तीचा पुडा, पूजेच्या साहित्यात उदबत्तीचा पुडा, रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा.